नमस्कार. ह्या बघा ताई. ताई, नाव काय तुमचं?
ज्योती सोनवणे.
बघा.
नमस्कार.
काय करता ताई तुम्ही?
मी टीचर आहे आणि फावल्या वेळामध्ये मी ना डॉगची सेवा करते.
आणि ह्यांनी पण आमच्या अम्माच्यासाठी खूप मदत केली, तर त्यांना thank you बोलते. आणि ह्यांनी पण माझ्याकडून मसाला घेतला, तर त्यांना मसाला देण्यासाठी मी कल्याणला आली. आता बदलापूरला चालले आणि बदलापूरला परत फिरत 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 जाते. सगळ्या ब्लॉकमध्ये ह्यांना मी शूट करते. सगळ्या जेवढ्या जेवढ्या लोकांना भेटते ना, तेवढ्या लोकांना मी शूट करते. आता चला, इथं आम्ही छोटासा ज्यूस पिणार आहे, कारण की एका ताईने जेवण बनवले मला. तर मग इथं खाणार, तर मग तिथं जाऊन काय खाणार,
बरोबर आहे.
म्हणून एकदम.
छान वाटलं ताईंना भेटून. ताई पण म्हणजे खूप प्राण्यांचं प्रेम करतात, पण त्या मनाने पण खूप सॉफ्ट आहे. त्यांची भाषा कधी कधी अशी वाटते आपल्याला ब्लॉगमध्ये, पण त्या मनाने खूप प्रेमळ आहे.
Thank you so much. चला बघा, ह्या ताईंना 1 किलो मसाला देते आणि एक हळदीचं पाकिट. त्यांनी म्हणजे ऑर्डर नव्हती केली, पण तरी पण हळद आहे माझ्याकडे म्हणून त्यांनी घेतली एक हळदीचं पाकिट. वापरा, पहिला इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
मी नक्कीच रिव्ह्यू देईल तुम्हाला, नक्कीच नक्कीच. चालेल.
चला, या ज्यूस प्यायला. नाही, हर्षीच मी रिपोर्ट करते. या ज्यूस प्यायला. आता ताई बोलत होत्या काहीतरी खावा म्हणून, पण मला नको. त्या ताईने जेवण बनवलंय आणि अजून दोघी तिघीला भेटायचं आहे मला. भेटत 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 मग जाईन घरी माझं एकदम. <laughs> चला चला, आता मी आले बदलापूरला आले बघा. तर त्या ताई इथे येणार आहेत मला घ्यायला. अजून एक जण तर मला भेटायचं आहे. तुम्हाला आता बदलापूरच्या बाहेर जायचं आहे, 1 नंबरच्या स्टेशन जवळच्या इथं जायचं आहे. कोणतं न्यायला येणार आहे आणि एक ताई अजून इथे मला भेटणार आहे, तर त्यांना पण मसाला घ्यायचा आहे. ठीक आहे. आता मी मगाशी कल्याणला उतर, डोंबिवलीला उतरून आता बदलापूरला आले एकदम. ठीक आहे. बदलापूर इथं माझा अजून दोघा तिघांना मला मसाला द्यायचा आहे. चला बघा, बदलापूर किती मोठं स्टेशन बघितलं. चला, हे बघा, काय नाव तुमचं?
अंजली पावसकर.
आल्या बा, ह्या पण आल्यात. अजून एक जण आहे बाहेर. तर 1 नंबर कुठे? 1 नंबर
एक नंबर त्या साईडला.
किती?
तू आता इथून याच्यावरनं जा, एक्सिलेटरवरनं.
हा, असं करते. बघ, ह्यांना पण याचा मसाला घ्या. तुमची आई कुठे आहे?
हा?
तुम्हाला भेटायचं मला?
हा.
ह्यांना भेटायचं मला, तर पण आजीबाई आहे.
मलाच मलाच मी सकाळी तुझा लाईव्ह बघितला, बदलापूरला येते बोलली.
बघा, म्हणून मी लाईव्ह चालू केली, कारण लोक बघणार म्हणून. ठीक आहे. तर आता बघा, बदलापूर दोघींना देऊन नंतर आपण जायचं परत चर्चगेटला एकदम. ठीक आहे. मग लय पेरत मला माहिती आहे का?
खूप मेहनत आहे. खूप मेहनत.
चला, यांना पण देते मसाला.
हा.
या ताईने मला गिफ्ट आणले. बी काय आणलं गिफ्ट तुम्ही दाखवा जरा. आमचे चाहनेवाले बहुत आहे. बघा, हे गिफ्ट मी घरी गेल्या खोलीन, आता असं दाखवते. Thank you so much. बघा, बघितलं, प्रेमान दिलेलं खूप मोठं गिफ्ट आहे एकदम. Thank you सो मच.
हो, माझी खूप फॅन आहे स्मिता, खूप छान आहे.
कधीपासून ओळखता तुम्ही मला?
बरं, टिकटॉक पासून मी तुला ओळखते.
बघा, आता किती किलो मसाला घेणार तुम्ही?
1 किलो.
1 किलो मसाला, 1 किलो हळद.
नाही, चटणी, चटणी, लसूण चटणी माझी माझ्या लेकीला.
ओके ओके चला. बघा, माझे चाहनेवाले आले हा, बदलापूर. ह्यांनी पण मसाला घेतला, हळद घेतली, लसूण चटणी घेतली, गावरान तिखट घेतलं. नाव काय तुमचं? हे बघा.
अंजली पावसकर.
पावसकर.
हे माझे फॉलोअर आहेत बघा. हम साथ साथ है जन्मों के साथी. म्हणा गाणं.
हम साथ साथ है.
म्हणा गाणं. म्हणा की. साथ है. म्हणा. हम साथ साथ है. बघा भावांना, किती मला प्रेम भेटतं, बघितलं?
छान आहे.
Thank you, thank you, thank you, thank you. ह्या ताईने मला गिफ्ट देऊन एक बॅग पण दिल्या, खूप दिल्या. आणि हा दादाला ओळखते ना, न्यायला आला मला बिचारा. चला बाय. त्या ताईच्या घरी मी आली, म्हणजे बदलापूर आहे, बदलापूरमध्ये आलेले आहे बघा मी इकडे. मला माहीत नाही कोणता एरिया आहे बघा, पण किती छान बिल्डिंग आहे आणि किती मस्त आहे. आणि खूप लोक मला भेटले बदलापूर, मला स्पेशल आता मी कधी विसरू नाही शकत. आणि हा व्हिडिओ माझा स्पेशल असणार एकदम. बघा किती छान वाटते ना. चला चला, दादा घ्यायला आलेला. चला घरी जाऊया. चल.
मम्मीला बोला. मम्मी लवकर ये.
अरे बापरे. आई, बरे बरे. बघा.
लाईव्ह आहे?
हा? नाही ना, लाईव्ह नाही, व्हिडिओ काढते. बघा बघा यांचं घर. वा, बदलापूर किती भारी नाही, एक नंबर. नाद करा पण आमचा कुठं नाही. बस चल, नाव सांग तुझं पटपट पटपट. इष्टाला आहे तुम्ही?
नाही.
नाही नाही इष्टाला.
माझा भाव.
हां अच्छा. बघा आता मम्मी येईन बघा. बघा माझ्या दादूने बघा माझ्यासाठी किती स्पेशल बनवलं आहे कोकम सरबत, एकच नंबर. नाद करा पण आमचा कुठं. दादू बस खाली. बघा माझा दादू कसा हुशार आहे बघा.
हे कोकम सरबत नाही, कोकम सोडा आहे.
हां, पण एक नंबर, खरंच एकदम मन प्रसन्न झालं पिल्यानंतर एकदम.
जर तुम्हाला याची काही रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही याचं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही लिंक असेल तिथे तुम्ही तिथे क्लिक करा.
रेसिपी आता बनवूया आपण ह्याची रेसिपी. ठीक आहे, चालेल.
तर तिथे तुम्हाला सर्व माहिती भेटेल.
ठीक आहे, चालेल एकदम. आपण टाकूया डिस्क्रिप्शन बॉक्सचा लिंक टाकूया. आणि नक्कीच याच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि एम एम एकदम मस्त बिगली आहे एकदम. ठीक आहे, आपला दादू आहे, याला दादू म्हणणार आजपासून मी. ठीक आहे. <laughs> दादू किती आहे?
मी
हं?
मी आता शाळेत नाही.
नाही?
नाही.
कॉलेजला?
शाळेत.
कॉलेज पण झाले. हां, किती शिकला? <laughs> लय लाजतो बाबा तू. <laughs> मला लाजाय पाहिजे तुम्ही.
मी बसवलं लाजवणार.
अच्छा, ओके ओके. बस ना वरती बस, आराम बस बस आरामध्ये बस ना तुम्ही. खरंच मला भारी. बस बस, घ्या ना तुम्ही सर ना, लाजच नाही, आपण एक फॅमिली आहे.
आहे ना.
आहे ना. हे बघा माझी आई. नाही, माझी मोठी ताई, सॉरी. हे माझं पोरग, याचा भाऊ. बदलापूर किती छान आहे बघितलं. आता ऊन आहे, उन्हात एवढं शूट करायला नाही मला, पण बघा किती छान वाटते बदलापूर. बघा ना किती मी नशीबवान आहे ना, सोन्यासारखी लोक मला भेटली. बघा, वाव वाव, किती भारी वाटते बघ. किती मस्त वाटते. वाव. बघा किती मोठं बदलापूर आहे बघा. तरी उन्हात आहे आता, उन्हात सध्याला आहे सध्याला, पण खरंच खूप छान वाटलं खरंच. माझी किती मज्जा आहे ना, मसाला विकतोय पण मला फिराय बनतंय, मग भेटतंय, खायला भेटतंय. <laughs> नशीब घेऊन आली स्मिता खरंच. पण स्वामी आहेत माझ्या पाठीशी, अशक्य ही शक्य करते ना स्वामी, आहे का नाही? बघा चल हा करा. कारण ह्या दादा बघा आपण फ्रँकी बनवतो, फ्रँकी यमी यमी. बघा पहिली चपाती घेतली, ग्रीन चटणी, त्याच्यानंतर कांदा आणि चिकन. बघा दादा आहे का ना एक नंबर. माझ्यासाठी 4 वाजेपर्यंत थांबल्या ती लोक जेवायसाठी. बघा नशीबवान आहे मी, नशीबवान. मी कापू, मी करू मदत? चला झालं, यमी यमी. चला यमी यमी, मुंबईची राणी यमी यमी. चला खावा तुम्ही.
मी खाते ना, बनव.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना. नाही, घ्या ना, घ्या चला. चला नाही पण खा खा. चेस.
अजून एक करू?
मस्त आहे यमी.
अजून एक रेडी करतो.
एक नंबर बिर्याणी खाऊ आता मस्तपैकी यमी यमी. टकाटक फ्रँकी दादाने बनवली, वहिनीने बनवली आणि बिर्याणी खाते आता. माझं पोट तर भरलेलं आहे, कारण मग मी ज्यूस पिली, त्याच्यानंतर एकदम मस्त मी ते फ्रँकी होती, एक नंबर फ्रँकी होती. आता बिर्याणीमध्ये खाते थोडंसं आणि बसते, मग आपण जाऊया फिरायला.
बघा, तुम्हाला क्लब दाखवते, क्लब बघा किती मस्त क्लब आहे. वाव, बघा क्लब, बघा क्लब किती छान वाटते ना. हे लहान मुलांचं ह्या बिल्डिंगमध्ये म्हणजे गॅदरिंग काय म्हणतात ते क्लब, ते बघा ढोल ताशा कसं आहे ना बिचारे. चला तुम्हाला दाखवते अजून बिल्डिंगमधलं काय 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 बघा. वाव, हो का इथं पण एक रूम असंच. वाव, बघा किती मस्त वाटते ना. बघा बाहेर आल्याशिवाय काही कळत नाही माहिती आहे. बघा हे म्हणजे हे काय म्हणतात त्याला, क्लब, क्लब बिल्डिंगमध्ये असतात ना हो. बघा किती मस्त एकदम वातावरण हे सगळं किती छान वाटते बघा. बघा किती मस्तचे मोठेचे मोठे अंगण आहे. आता आपल्या गावाला आपण अंगण म्हणतो, पण इथं मैदान म्हणतात. <laughs> बघा त्या ताईने मला सगळ्यांची बिल्डिंग दाखवतात, मला चला क्लब पण तुला दाखवते म्हणून. चला चांगली गोष्ट आहे का नाही. ताई आल्या माझ्यासाठी खाली, महिंदा खाल्लं पिलं <laughs> आणि नंतर फिरायला आले. चला इथं काय काय इथं बंद आहे,
इथे इथे तर दाखव ना.
दाखव दाखव तिथं दाखव दाखव, मी बाईट लावून दाखवलं. बघा एक मुलांसाठी एक गॅदरिंग काय ती club, Music room.
Music room.
बघा छान आहे ना. चला हा मग <laughs> ह्यांना ना यकीनच होत नाही की मी ह्यांच्या घरी आली या आणि ह्यांच्या संग मी जेवली या.
बसत नाही अजून.
बघा आज विश्वास भेटत नाही म्हणते, बसत नाही. खरंच खूप लोक प्रेम करतात रे बाबा खरंच. चला हे बघा वर जायचं आहे, बघू शकता तुम्ही. बघा बघा स्विमिंग पूल बी आहे. बघा बघा किती मस्त वाटते ना. वाव, बघा क्लब आहे, क्लब किती मस्त वाटते ना. बघा किती सुंदर, किती साफ सुथरं आहे ना. बघा
हा कॅफे एरिया.
लई जेवली ना म्हणून ढेकर यायला लागत. नाही खाल्लं, आईस्क्रीम खाल्लं, ते केक खाला. बघा बघा तिथं स्विमिंग आहे.
हो, या या.
वा, हे कसलं आहे?
थिएटर आहे.
थिएटर आहे, पिक्चर. हो चला थिएटरमध्ये. <laughs> वाव, थिएटर पण आहे. वाव, किती भारी वाटते. अय्या किती <laughs> लय भारी आहे. बघा ना, तुम्हाला दाखवते. बघा हे थिएटर आहे. बघा खुर्च्या, किती साफसुथरी जागा आहे, बघितलं का. बघा एक क्लब आहे मस्तपैकी एकदम. बघा
आवडलं असेल तर मग.
आवडलं आवडलं. <laughs> करून टाका नाव तेवढं.
आपण पुढे बघू.
<laughs> बघा किती छान वाटतंय.
पुढे.
बघा प्ले
प्ले एरिया खेळायचं.
खेळायचं एरिया बघितला का? बघा किती मस्त वाटते ना. आणि खरोखर सांगते, बदलापूरमध्ये कुठेही झोपडपट्टी नाही, सगळीकडे बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग. बघा हे काय आहे मला नाही माहिती, आपण कधी खेळलो नाही काहीच नाही. ह्याला काय म्हणतात बघा तुम्ही. वाव बघा, वाव फोटो काढते. <laughs> बघा स्विमिंग पूल बघा किती मस्त आहे, पवायचं आणि त्या खुर्ची जाऊन बसायचं. बघा किती छान वाटते ना. बघा हे परत हॉल आहे, मोठाच्या मोठा कॅपी. अच्छा इथं कॉफी म्हणजे कॉफी बिफी प्यायचं बियचं. बघा वाव, खुर्च्या ते किती भारी आहे बघितला का? बघा वाव, बसायचं पण आहे बाय. हा का, वाव व्हेरी नाईस. अगं बाय गुरु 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 गुरु. वाव बघा जिम आहे, जिम बघितलं का? बघा वाव जिम. बघा बघा स्विमिंग पूल आहे इथं, एक नंबर. बघा बघा किती भारी ना. बघा सगळं किती भारी. वाव
संडेला पिक्चरला येतात.
हां मस्त आहे बघा ना, किती मस्त वाटते. लाईट आहे भुईते.
संध्याकाळचं
ताईंनी खूप चांगला पाहुणचार केला, खूप चांगली इज्जत दिली, खूप भारी वाटलं. आणि आपलं पण वाटलं कुठं ना कुठं एकदम खूप छान वाटलं एकदम. खरं सांगते लय भारी वाटलं. सगळं खाणं पिणं केलं, बिचारी मला फिरून आणलं.
नाही नाही, स्मिता पण खूप छान आहे स्वभावाने, एकदम भारी.
Thank you so much.
लय भारी, लय भारी.
आली बाय मी धावत पळत एकदम, बिचारीने बोलावले, मी आली बाय पडलं पूर्ण भेट भेट आली. कसं आहे कसं नाही म्हटलं लोक, पण नाही भेटते ना, खूप छान वाटतं एकदम, लय भारी वाटलं.
आम्ही मावशींचा चांगली एक चांगली काळजी घेतली, त्यांना खाऊ पिऊ घातलं,
बघा
सेवा केली.
सेवा केली.
सेवा केली बिचारीने माझी एकदम.
आम्हाला.
छान वाटलं बघा खूप. इकडं पण आंबा कसे गेलो ना, इकडे गेलो ना, काय इकडं
इकडे पण आहे. इकडे लहान मुलांचं
इथे लहान मुलांचं हो इथे.
बघा इथे खेळणं हो का, इथं पण आहे. वा, बघा, लहान मुलांचं पण खेळणं आहे बघा. वा, चला गाडीमध्ये बसूया. कोणा कोणा बसायचं गाडीमध्ये? चला लवकर, तुम्हाला बघा इथं खूप छान वाटतं एकदम खूप. वाव, मुलांसाठी खेळणं बिळणं खूप छान आहे. बघितलं का? बघा, हे ताईंच्या बिल्डिंगचं आहे हा हे क्लब. म्हणजे विचार करा किती मस्त बिल्डिंग आहे त्या.
Club house.
Club house बघा किती भारी वाटते बघा. बघा, लय भारी, एकच नंबर. नाद करा पण आमचा कुठं. <laughs> चला, किती मस्त नजारा आहे, बघितलं का? बघा बघा किती भारी आहे बघण्यासाठी, किती आहे छान छान. हे बघा. बघा, किती मस्त क्लब आहे, बघितलं का? हा समुद्र, सॉरी. बघा, मुलं खेळतात, आनंद घेतात मुलं. बघा बघा, बघण्यासारखं खूप आहे. बघा बघा, किती छान वाटलं. आता आपण आतमध्ये गेलतो ना, हे सगळं आहे. बघा, किती मस्त मंदिर दिले अजून बिल्डिंगच्या आतमध्ये. बघा, जय शंभो, हर हर महादेवा, पांडुरंगा. बघा किती छान वाटते ना. बघा बघा, खूप छान वाटलं खरंच, एकदम मन प्रसन्न झालं एकदम. चला, मस्त फिरलो बघा. आता लास्टला मी ह्यांना टाटा बाय बाय करते. हे माझे मित्र आहेत बघा दोघं जण, हे सोमू आणि हे गोमू.
आपण आता या दोघांना टाटा बाय बाय करू.
हा, टाटा बाय बाय सोनू मोनू. रागवलाय, हे पण रागवलाय.
रुसली.
रुसली या ती म्हणतीये बघा, चालली बघ, तुला सोनू माझ्यावर भरोसा नाही का? चला चला भावानं बहिणीनं, कसा वाटला ब्लॉग आजचा नक्की सांगा. आता आपल्या खूप लांब जायचं.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
आयुष्यभर अडकलो.
अडकलं काय? चला, बदलापूर खूप छान वाटलं.
लय भारी वाटलं एकदम टकाटक. आता निघालो इथून, आता क्लबमधून. ताई मला सोडवते स्टेशनपर्यंत. मग आम्ही जाणार घरी जाते. घरी गेलं मला उशीर होऊन घरी पोचायला पण. आता ह्यांच्या मुलांना आणि सुनबाईला टाटा बाय बाय करू आणि हा व्हिडिओ इथं संपूया. खूप मोठा ब्लॉग झालेला आहे, पण बदलापूर खरंच सुंदर आहे आणि क्लब पण सुंदर आहे. बघा, बिल्डिंग तिथे आहे आणि ह्या साईडला ह्यांना क्लब दिला आहे, म्हणजे छान आहे एकदम भारी. चला ताई, कसं वाटलं तुम्हाला भेटून?
लय मस्त. लय गोड आहे स्मिता खरंच.
Thank you. <laughs> चला, लय भारी वाटलं खरं सांगते. सोन्यासारखी लोकं भेटली मला एकदम. आणि खरोखर सांगते, आता ज्याला कोणा आम्ही भेटली नाही तर त्याला नंतर भेटूया, ठीक आहे. आणि तुम्हाला माझ्या गावी पण येऊ शकता माझ्याकडे मसाला घेण्यासाठी. आणि आता ह्यांचं नशीब चांगलं, मी ह्यांना द्यायला आली घरापर्यंत.
हो, खरंच नशीब चांगलं.
<laughs> मजा मजा मी आली.
खरंच.
मला म्हणजे बघायला गेलं त्यांनी माझ्याकडून पहिला मसाला घेतलेला.
हो ना. हां.
ह्यांचा मुलगा आणि सून मला तिकडं चर्ची घेतला भेटलेली, पण त्या बोलल्या की मसाला खूप छान आहे. तुम्हीच बोला तुमच्या नादाने.
नाही, खरंच छान होतं. स्मिताकडनं घेतलेला मसाला आवडला मला, म्हणून मी आपलं सहज म्हटलं की ये बदलापूरला. आणि योगायोग असं आहे की एवढे चाहते आहेत स्मिताचे, पण त्यांच्याकडे जाता नाही आलं, पण माझ्याकडे बघ असं कसं योगायोग आहे की आली माझ्याकडे.
आल्या एकदा. मग त्या कालच मला बोलल्या ये स्मिता उद्याच्याला. म्हटलं ठीक आहे येते. आता मी तर म्हटलं काय माहित मी जाते का नाही जाते, बदलापूर लय लांब आहे एकदम. पण बसली आपले रिक्षात बसली, रिक्षातनं मेट्रो पकडला.
हो.
आम्हाला असं बोलायचंय,
देवाची इच्छा होती म्हणून आमची भेट झाली.
हा हा मग काय एकदा.
इन शॉर्ट आम्हाला असं बोलायचं की आम्हाला मावशी पण आवडली आणि तिचा मसालाही आवडला.
हो, yes.
Thank you, thank you. बघा दादा आला गाडी घेऊन मला न्यायला. चला आता दादा मला सोडवून आता आपण गाडी बसूया, दूर लॉंग ट्रिपला जाऊया. घरी चाललो आता. मला माहीत नाही मी लाईव्हवर येते का नाही येते, कारण मला आता 11-12 वाजता घरी पोचायला.
हो.
बाबा दादा दुसरी गाडी लगेच घेतली काय? बघा दादा गाडी घेऊन तयार, माझा घोडा तयार.
टकराव टकराव.
तगडा तगडा घोड्या बसून जाणार. अगं बाई.
<laughs>
चला आम्ही चालू बसून. बाय. मी घेऊ ये.
हा,
चला चल ताई, चल बाळा, चल बाय बाय, फिर मिलेंगे.
बाय bye.
Bye Bye
ट्रेनमध्ये, हा
पण
bye bye. चला
ट्रेन
आता ट्रेन कुठली?
चला.
काय बघ ना.